चला तर मंडळी, आषाढ महिना चालू आहे. आषाढ महिन्यामध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं तळीव चालूच असतं आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पुऱ्या किंवा कापण्या आपण वेगवेगळ्या प्रकारच्या करत असतो. आज मी तिखट पुरी न करता एकदम मस्त आषाढ महिना स्पेशल पालक पुरी केलेला आहे. एकदम मस्त खायला पण एवढी टेस्टी होते आणि एकदम सोप्या पद्धतीत सहज आणि दिसायला पण एकदम भारी अशी आजची आपली पुरीची रेसिपी आहे. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipe मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर चला पुरीची रेसिपी करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पालकाची गड्डी घेतली, ती स्वच्छ निवडून घेतली आणि ती 1 ते 2 पाण्याने स्वच्छ अशी आपल्याला अगोदर धुवून. पालकाची पुरी भाजी चिरून पण केल्या जाते, पण ती भाजी खाताना मुलं खायला कंटाळा करतात. त्यामुळे या पद्धतीनुसार जर तुम्ही एकदा ही रेसिपी केली ना तर मुलांना एवढी आवडेल की मुलांना कळणारच नाही की आपण त्यामध्ये पालक टाकलेला आहे. त्यामुळे एकदा नक्की या पद्धतीनुसार ही रेसिपी करून बघा. आता मी काय केलं, सुरुवातीला पालकाची भाजी घेतली, थोडंसं पाणी घेतलं आणि हे उकळण्यासाठी ठेवलं. अगदी 2 उकळी येईपर्यंतच आपल्याला ही भाजी उकळून द्यायची आहे. आता मसाला काढूया. त्यासाठी मी 8 ते 9 हिरवी मिरची घेतली, थोडंसं लसूण घेतला, 1 चमचा जिरं घेतलं, 1 चमचा ओवा घेतला आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन याचं बारीक असं वाटण तयार करून घेत आहे. अगदी थोडंसं जाडसर बारीक करायचं आहे, खूप बारीक पण नाही खूप जाड पण नाही. यानुसार आपल्याला हे मिश्रण काढायचं आहे. पालकाच्या भाजीला एकदम मस्त अशी उकळी आलेली आहे आणि भाजी जी आहे ना ती एकदम सॉफ्ट अशी उकळल्यानंतर तयार होते. आता आपण या भाजीची एकदम यानुसार ग्रेव्ही तयार करून घेतली. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे यानुसार मी भाजीची ग्रेव्ही तयार करून घेतली आणि जे पाणी आहे ते आपण नंतर पीठ भिजवायचे वेळेस वापरणार आहे. आता हे बघा, सुरुवातीला मी 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठापासून आणि बेसन पिठापासूनच आज आपण पालकपुरी बनवणार आहे. 2.5 कप मी गव्हाचं पीठ घेतलं आणि 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही वाटीने किंवा कशानेही घेतलं तर एकदम सारखं माप यानुसार तुम्ही घेऊ शकतात. मेजरमेंट घ्यायला एकदम सोपं जातं. आता 1 चमचा हळद घेत आहे, 1 चमचा लाल तिखट घेत आहे. आपण अगोदरच मिरची वापरलेलं आहे त्यामुळे मी थोडंसं लाल तिखटाचं प्रमाण कमी टाकलेलं आहे. आणि जे मिश्रण आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेलं होतं वाटण ते त्यामध्ये मिक्स केलं आणि पालकाची जी भाजी आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेली होती ती त्यामध्ये मिक्स केली. आता तुम्हाला गरजेनुसार जर पाणी पाहिजे असेल तर तुम्ही जे पालकाची भाजी उकळलेलं पाणी असतं ते त्यामध्ये टाकून घेऊ शकता. चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि याचं एकदम मस्त असं कणिक भिजवायचं आहे. तुम्हाला जर त्या कणिकमध्ये भिजवतानाच तीळ टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकतात किंवा पुरी लाटायच्या वेळेस पण लावू शकतात. आता मी पूर्ण हे मिश्रण मिक्स केल्यानंतर याचं मस्त असं घट्ट असं आपण जे पीठ भिजवणार आहे ना ते एकदम घट्ट असं मी भिजवणार आहे. आणि भिजवल्यानंतर आता तेल तापायला ठेवूया. एकदम झटपट आणि खूप छान बनते. म्हणजे मुलांना, विशेष म्हणजे मुलांना टिफिनमध्ये तुम्ही या पद्धतीनुसार जर टोमॅटो सॉस सोबत किंवा दहीसोबत दिली ना तर इतकी भारी लागते ना, खूप म्हणजे खूपच छान लागते, मुलं खूपच आवडीने खातात. हे बघा, मी पुरी एकदम मोठ्या साईजची पोळी लाटून घेतली, अगदी जाड या साईजनुसार पोळी लाटून घेतलेली आहे आणि ग्लासनी एकदम सारख्या आकाराच्या पोळीमध्ये जेवढ्या पुऱ्या तयार होतील यानुसार मी पुरी तयार करून घेतली आहे. माझ्या आजच्या पोळीमध्ये मी किमान 6 पुरी तयार करून घेतलेला आहे. एकदम सोपं आणि फास्ट जर पुरी करायची असेल तर या पद्धतीनुसार तुम्ही खूप झटपट करू शकतात. पण यानुसार थोडीशी पुरी केली का त्याला थोडंसं लाटलं का आपण तीळ लावून तर त्याला मस्त अजूनच आकार छान येतो आणि पुरी फुगायला पण एकदम मस्त अशी टम्म फुगते. यानुसार तुम्ही पुरी एकदम झटपट एकाच वेळेला 5 ते 6 करू शकतात. जर तुम्हाला या पद्धतीनुसार जर पुरी करायची नसेल तर तुम्ही अगदी एका पुरीची साईज घेऊन हळूवार करत लाटून पण तुम्ही पुरी तयार करू शकतात. एकदम मस्त बघा दिसायला किती भारी वाटते ना पुरी. असं आपण एरवी पालक भाजी जर कट करून जर त्यामध्ये मिक्स केली ना तर ते मुलं खायला कंटाळा करतील, पण यानुसार जर पुरी बघितली ना तर मुलं खूप आवडीने खातील. आता मी तुम्हाला म्हटले ना, जर तुम्हाला जर एकदम मोठ्या साईजची जर पुरी करायची नसेल तर अगदी पुरीच्या साईजचं मी थोडंसं पीठ जे कणिक भिजवलेलं आहे ते घेतलं, त्याला थोडीशी तीळ लावून घेतले. तिळाने ते पुरी जी आहे ना ती दिसायला खूपच भारी दिसते, त्यामुळे मी आवर्जून पुरीमध्ये तीळ लावत असते. आणि एकदम मस्त अशा आज आपल्या सगळ्या पुऱ्या तयार केलेल्या आहेत ना भारी, किती मस्त टम्म फुगलेल्या मुलाला पाहता क्षणीच खावेसे वाटणाऱ्या. तुम्ही दहीसोबत, टोमॅटो सॉससोबत किंवा लोणच्यासोबत पण खाल्लं ना तरी पण भारीच लागेल. आजची रेसिपी तुम्हाला जर माझी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी बघत राहा. तुम्ही कशा पद्धतीने पालकपुरी करता, कट करून करता की मी केले त्याच पद्धतीनुसार करता, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा. Bye bye.